मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
मुरबाड पंचायत समितीच्या माजी सभापती सौ स्वराताई सचिन चौधरी यांच्या आजच्या महाशिवरात्रीच्या दिनी असणाऱ्या वाढदिवसानिमित्ताने तुळई या गावात आज जल्लोषाचे वातावरण होते. स्वराताईंच्या जन्मदिनाचं औचित्य साधत हळदी कुंकू समारंभ व महिलांसाठी लकी ड्रॉ बक्षिसे ठेवण्यात आली होती. तुळई येथे अत्यंत उत्साहाच्या वातावरणात पार पडलेल्या वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळ्यात मुरबाड विधानसभेचे लोकप्रिय आमदार किसन कथोरे हे प्रमुख होते, तर प्रसिद्ध लग्नाची बेडी मालिकेतील सिंधू अर्थात सायली देवधर प्रमुख आकर्षण ठरली. उपस्थित सर्व मान्यवरांच्या उपस्थित स्वराताई सचिन चौधरी यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. या प्रसंगी आमदार किसन कथोरे, भाजपचे नेते भरत पाटील, नितीन मोहपे, गणेश कथोरे, बाजार समितीचे संचालक सुरेश बांगर, उपनगराध्यक्ष सौ मानसीताई मनोज देसले, नगरसेवक मोहन सासे, माजी सभापती दीपक पवार, माजी नगरसेविका मधुराताई सासे, आरपीआयचे अध्यक्ष दिनेश उघडे, उपाध्यक्ष रमेश देसले, महिला अध्यक्ष सुरेखाताई खोळंबे, भाजपचे युवा कार्यकर्ते नरेश मोरे, अतुल देशमुख, शिवसेनेचे संतोष विशे, बाळाशेठ चौधरी, पोलीस अधिकारी श्री सुर्वे हे मान्यवर उपस्थित होते. अनेक मान्यवरांनी स्वराताईंना जन्मदिनानिमित्ताने शुभेच्छा दिल्या. तर सर स्वराताईंच्या वाढदिवसानिमित्ताने मुरबाड तालुका महिला कॅन्सरमुक्त करण्याचा संकल्प केल्याचे आमदार किसन कथोरे यांनी सांगितले.
हा वाढदिवस हा वाढदिवसाचा सोहळा या ठिकाणी संपन्न झालाय. पुन्हा एकदा व्यास
भरतजी पाटील साहेब, उपस्थित मंचावर असलेले सर्वच अतिथीगण, विशेषतः या कार्यक्रमाचं आकर्षण आहे ते आपल्या.
शुभ हस्ते याचसोबत सचिन भाऊंच्या शुभ हस्ते सायली देवधर यांचा सन्मान पार पडतोय. आणि यानंतर सन्माननीय दीपक भाऊ पवार या मान्यवरांचा सन्मान शुभ कार्याच्या व्यास सन्माननीय पत्रकार दिलीप पवार याही मान्यवरांचं या ठिकाणी शुभागमन. कार्यक्रमाच्या निमित्ताने पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो. हा चौथा चौथा स्तंभ ज्यांनी आपल्या खांद्यावरती घेतलेला आहे. कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांचा देखील सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. स्वराताईंना एकदा अभिष्टचिंतन सोहळ्याच्या जोरदार टाळ्यांनी शुभेच्छा द्यायच्या आहेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कार्यक्रमाच्या निमित्ताने आंबे टेंबेच्या.
स्वराताईला त्या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. सर्वप्रथम गेली दोन तीन वर्ष या कार्यक्रमाला येण्याचा त्या ठिकाणी योग येतो. आदरणीय स्वराताई या ठिकाणी राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करत असताना त्यांनी गेल्या पाच दहा वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे काही काम या परिसरामध्ये, या तालुक्यामध्ये या ठिकाणी केलेलं आहे त्याची प्रचिती की काय, आज या ठिकाणी मोठ्या संख्येने माता भगिनी आणि त्याचबरोबर अनेक कार्यकर्ते पदाधिकारी त्यांना मोठ्या संख्येने या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांच्याच वतीने स्वराताईला वाढदिवसाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. अतिशय
खरं तर सचिन भाऊंच्या शुभ हस्ते या ठिकाणी व्यासपीठावरती संपन्न होईल. स्वीकारावं अशी विनंती आहे. सुरेखाताई खोलांबे. कार्यक्रमाच्या निमित्ताने पत्रकार बंधूंचा सन्मान या ठिकाणी शुभकार्याच्या व्यासपीठावरती पार पडतोय आणि तदनंतर सुरेखाताईंना या ठिकाणी सन्मानित केलं जाईल. सगळ्यांकडून खूप साऱ्या शुभेच्छा. जोरदार टाळ्या झाल्या.
आणि तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये शुभेच्छा देऊन तुमचं राजकारण हे उज्ज्वल होईल याकडे लक्ष देऊन आम्ही सर्वजण प्रयत्न करू असं तुम्हाला आम्ही शब्द देतो आणि दोन शब्द थांबतो. जय हिंद. मुरबाड विधानसभेचे आमदार आणि तसेच आता ओबीसी महामंडळाचं अध्यक्षपद ज्यांना मिळालेलं आहे असे आमचे.
सुवर्णाताई, विनंती आहे आपण स्टेजवरती येऊन आपलं बक्षीस या ठिकाणी स्वीकारायचंय. यानंतर चौथ्या इस्त्रीच्या मानकरी कोण आहेत हे अवघ्या काही क्षणांमध्ये या ठिकाणी आपण पाहणार आहोत आणि चौथ्या इस्त्रीच्या मानकरी ठरलेले आहेत.
कुसुम धनाजी.
पुन्हा एकदा या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करून सुंदर अशी ही सुरांची मैफिल या ठिकाणी सादर होत आहे. या ठिकाणी महाराष्ट्राचे लोकप्रिय गायक की ज्यांनी अनेक.
बघूया कोण असणार आहे या लकी ड्रॉचे भाग्यवान विजेते. साहेबांच्या हस्ते पहिली चिठ्ठी या ठिकाणी काढण्यात आलेली आहे आणि लकी ड्रॉच्या पहिल्या
गौरी गुरुनाथ दलपे.
गौरी गुरुनाथ ढलपे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. इस्त्री या भाग्यवान विजेतीस मिळणार आहे इस्त्री. गौरीताई धलपे, विनंती आहे आपण कृपया स्टेजवरती येऊन आपलं बक्षीस या ठिकाणी स्वीकारायचंय. यानंतर दुसऱ्या इस्त्रीच्या कोण आहे तर भाग्यवान मानकरी बघूयात.
भाविक भाविका देशमुख.
ज्यांच्या कर्तृत्वाने या तालुक्याचा विकास झाला, तसेच त्यांच्या बळावर एकेकाळी भकास असणारा तालुका आज विकासाच्या प्रगतीपथावर आहे, असे सन्माननीय सर्वांचेच लोकप्रिय नेतृत्व सन्माननीय आमदार किसनजी कथोरे साहेब, तसेच त्यांच्या पाठीशी खंबीरपणे असणाऱ्या आणि कधीही आम्ही त्यांच्या घरी गेल्यानंतर म-, मनमोकळेपणाने आमची चौकशी करणाऱ्या नानी जरी आज आल्या नसल्या तरी पण त्यांचे आशीर्वाद आपल्या सगळ्या महिलांच्या पाठीशी आहेत. त्याच्यानंतर आज उपस्थित सर्व मान्यवर तसेच आज आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले खास आकर्षण लग्नाच्या बेडीमधील तुमची सर्वांची लाडकी सिंधू म्हणजे सायली देवधर आणि उपस्थित सर्व मान्यवर आणि इथे जमलेल्या माझ्या सर्व महिला भगिनींनो, खरे तर आज वाढदिवस साजरा करणे हे एक निमित्त आहे. मला आपल्या सर्वांची भेट व्हावी तसंच आपले विचारमंथन व्हावे यासाठी हा सोहळा आयोजित केलेला आहे. आपण मी जेव्हा प्रत्येक गावात घरामध्ये जात असते तेव्हा तुम्ही सुखदुःखात सहभागी होते, पण आज मी तुम्हाला मुद्दाम माझ्या घरी बोलवलं आहे, कारण आपल्यामध्ये एक नातं निर्माण झाले आहे, एक नात्यांचा दुवा निर्माण झाला आहे आणि तो दुवा निर्माण करणारे सन्माननीय कथोरे साहेब हे आहेत. त्यांच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. त्यांनी सांगितलेल्या मार्गदर्शनाने मार्गदर्शन असेल, त्यांच्या माध्यमातून केलेली कामे असतील, ज्या योजना असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी प्रामाणिकपणे केलेलं आहे. आणि त्यामुळे आपल्या मला अभिमान वाटतो की तुम्ही सर्व महिलांनी मला तुमची लेख समजून मला सहकार्य केलेलं आहे. आज हळदी कुंकू समारंभ साजरा होत आहे, तर आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. एक सुंदर आणि पारंपरिक कार्यक्रम करण्यासाठी आपण इथे सर्वजण जमलेलो आहोत. आपण महिला सक्षमीकरणाचं नेहमी बोलतो की महिला सक्षम झाल्या पाहिजेत, परंतु जेव्हा महिला सक्षम केव्हा होतील की जेव्हा आपण स्वतःमध्ये आपण बोलतो की सरकारने सुद्धा महिला सक्षमीकरणासाठी अनेक योजना राबवल्या, त्याच्यामध्ये असेल बेटी बचाओ बेटी पढाओ अभियान असेल, तर त्यानंतर उज्ज्वला योजना असतील, अशा अनेक योजना आहेत की आपण त्या पाहत असतो, पण आपण त्याचा लाभ घ्यायचा आणि आपल्या परिसरामध्ये त्याचे त्या योजना आपण पोहोचवल्या पाहिजेत. आज आपण बघितलं की प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांनी आपली छाप उमटवली आहे, कोणतेही असो, आर्थिक असो, आरोग्य असो, त्याच्यानंतर राजकारण असो, याच्यामध्ये महिला पुढे येत आहेत. परंतु आपण जेव्हा आपण आपल्या कुटुंबापुरतं न पाहता आपण उद्योग व्यवसायात आलं पाहिजे, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, ही भावना प्रत्येकीच्या मनात असली पाहिजे. आज आज मातृ बंद मातृ मुद्रा योजना असेल किंवा आर्थिक सहाय्य करणाऱ्या ज्या योजना आहेत त्याचा लाभ घेऊन सर्व महिलांनी आपल्या परिसरातील व आपल्या सर्वांचं सक्षमीकरण केलं पाहिजे. आज स्नेहभोजनाचं पण आयोजन केलेलं आहे, तर त्या स्नेहभोजन करण्यामागचा अतिथी देवो भव हा भाव आहे आणि त्या अतिथी देवो भव म्हणजेच की आपल्या घरी आलेल्या अतिथीचा आपण सन्मान केला पाहिजे, त्यासाठी स्नेहभोजनाचं आयोजन केलेलं आहे. आजचा हा हळदी कुंकवाचा समारंभ ही केवळ औपचारिकता न राहता आपण सगळ्या महिलांनी एक महिला सशक्तीकरणाचं चला निर्धार करूया की आज आपण आपल्या परिसरात असेल किंवा पूर्ण समाजासाठी आपण आपल्या महिला सक्षमीकरणाचा निर्धार करून आज हळदी कुंकू करण्यामागचा उद्देश साध्य करूया. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
आणि आज त्यानिमित्ताने आपण एकत्र आलोय, जे निमित्त आपल्या सगळ्यांसाठी खास आहे, म्हणजे स्वराताई यांचा वाढदिवस आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम. मला आज इथे आमंत्रित केलं, एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही सगळे इथे उपस्थित आहात हे बघून खूप छान वाटतंय, खूप मस्त वाटतंय. लग्नाची बेडी या मालिकेला तुम्ही खूप भरभरून प्रेम दिलं, असंच प्रेम कायम माझ्यावर राहू दे एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद.
स्वरा सचिन चौधरी हे नाव ज्या वेळेला तयार झालं ना, त्या टायमाला घडवणारे तुम्ही आहात, मी घडवलं नाही. किसन कथोरेला पण घडवणारे सगळे तुम्ही आहात आणि तुमच्या आशीर्वादाने आम्ही घडलेलो आहोत. आणि त्यामुळे स्वराचा उगम हे तुमच्यामुळे झालेलं आहे आणि त्या उगमाचे खऱ्या अर्थाने साक्षीदार ती यासाठी आहे की एक विकासाची दृष्टी ठेवली, जिव्हाळा आपुलकी ठेवलं तर त्याला दाद देणारे सगळे लोक मनापासून आपल्याला प्रेम करतात. आणि वाढदिवसाचा हाच खरा तिला आशीर्वाद आहे की तुम्ही सगळ्यांची आज एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थिती लावलेली आहे आणि एक वेगळ्या प्रकारचं प्रेम आणि जिव्हाळा हे तुम्ही दिलंय, त्याबद्दल प्रथम मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही स्वरावर मनापासून प्रेम करता. कार्यकर्ता घडत असतो, पण कार्यकर्ता घडत असताना त्याला टिकवता आलं पाहिजे. टिकवणं फार अवघड असतंय आणि या टिकवण्यामध्ये निश्चितपणे स्वरा यशस्वी झालेले. सचिन निश्चित चांगल्या प्रकारची साथ स्वराला देत असतोय. मला मालिकेमधल्या तुमच्या लग्नाची बेडी, पण सचिनला आमच्या बेडी नाही वाटली, ती घडी वाटली आणि म्हणून बेडीपेक्षा घडी लग्नाची ही चांगली जमली तर निश्चितपणे चांगल्या विचारातून आपलं कुटुंब घडतंय. आणि एक चांगल्या विचारातून ज्या वेळेला आपण तयार होतो त्या टायमाला निश्चितपणे आपल्यामध्ये परिवर्तन घडवण्यासाठी आमच्यासारख्यांचा उपयोग झाला पाहिजे. आम्ही हे निमित्त आहोत, पण ज्या वेळेला आम्ही पदावर जातो त्या टायमाला जनतेकडे पाहिलं पाहिजे, जनतेचा विश्वास संपादन केला पाहिजे आणि जनतेला न्याय देऊन प्रेम दिलं पाहिजे. तेच प्रेम खऱ्या अर्थाने एक चांगल्या विचारातून स्वरांनी कमवलंय आणि मनापासून स्वराला शुभेच्छा करताना आनंद वाटतो की कधीही तिच्या डोक्यामध्ये हवा गेली नाही की मी एक मोठ्या नेत्याच्या बरोबर काम करते, मोठ्या पक्षामध्ये काम करते. आणि हेच खऱ्या अर्थाने या देशाच्या पंतप्रधानांनी आम्हाला शिकवलंय. देशाचे पंतप्रधान मोदी साहेब नेहमी सांगतात की शेवटच्या माणसाकडे बघा. शेवटच्या माणसाकडे जो कार्यकर्ता पाहतो, नेता पाहतो ना, त्याला कधी कसली भीती वाटत नाही, कारण तुम्ही त्याच्याबरोबर ठामपणे उभा राहता. आणि तोच आजचा हा क्षण माझ्या समोर तुम्ही सगळेजण उपस्थित आहात. आपल्या सगळ्यांना मनापासून सांगेल, केवळ कार्यक्रम झाला म्हणून आम्ही खुश होणार नाही. तुम्ही आम्हाला हे सांगितलं पाहिजे की आमच्यासाठी काय. तुम्ही सगळ्या आज महाशिवरात्रीचा एक चांगला दिवस असताना सुद्धा एवढ्या मोठ्या उपस्थित माझ्या भगिनी आहेत. माझी या स्वराच्या वाढदिवसाकडून तुमच्या तुमच्याकडून एक अपेक्षा व्यक्त करतो. तिला खऱ्या अर्थाने तुम्ही जर आशीर्वाद देणार असाल तर मला सगळ्यांनी एक शब्द द्यायचे. मी तुम्हाला सगळ्यांना बांधून घेतोय. या तालुक्यामध्ये आपण यापूर्वी महिलांच्या आरोग्याच्या बाबतीमध्ये खूप लक्ष दिलं होतं. तुम्हाला आठवत असेल, हिमोग्लोबिनचा आपण कॅम्प गेल्या तीन चार वर्षापूर्वी खूप मोठ्या प्रमाणात केलं आणि कितीतरी भगिनींना आपल्या चांगला त्याचा लाभ झाला होता. सध्या तुम्हाला कल्पना असेल, कॅन्सरचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे, त्या कॅन्सरच्या मुळे एकही गाव असं नसेल की त्या गावामध्ये एखादा रुग्ण नाही. आज केंद्र सरकारने आता अर्थसंकल्प झाला, त्या अर्थसंकल्पामध्ये प्रत्येक जिल्ह्याला एक कॅन्सरचं हॉस्पिटल मंजूर केलंय. कशा करता झालं असेल हे? रुग्णांची संख्या एवढी वाढत चाललेली आहे की त्यामध्ये व्यवस्था होत नाही, टाटाला नंबर लागत नाही. आपल्याकडे एकच हॉस्पिटल होतं, आता आपण गोयलीला सुद्धा एक घेतलंय, आता आपली सुविधा झाली, पण त्यात थांबून चालणार नाही आपल्याला. हा कॅन्सर तुम्ही सगळ्या भगिनींनी मला शब्द द्या, यावर मात करण्यासाठी तुम्ही या विश्वासाने काम करा. मी स्वराला आज खऱ्या अर्थाने सांगेल, मार्च महिन्यामध्ये आपल्या जिल्ह्या तालुक्याला आपण कॅन्सरची मशीन आता आणलेली आहे. ती एक पंधरा ते वीस दिवसामध्ये बसून होईल ग्रामीण रुग्णालय. बाहेरच्या तीन गाड्या आपण बोलवणार आहोत. प्रत्येक माझ्या भगिनीची तपासणी करण्याचा निर्णय घ्यायचे मला. तो निर्णय यासाठी करतोय, एकाही कुटाच्या कुठल्याही कुटुंबामध्ये हा प्रसंगच नको. आणि तुमचं दोष नाही त्यात, माझ्या घरात सुद्धा असाच प्रकार आहे. तुम्ही पुरुष डॉक्टरकडे आजार खरंच सांगत नाही. कोणती भगिनी असेल तरी, माझी मिसेस असेल, माझी बहीण असेल, माझी भाऊजाई असेल, पुरुष डॉक्टरकडे आजार न सांगितल्यामुळे अंगावर काढता. पहिल्या स्टेजला असेल तर शंभर टक्के कॅन्सर बरा होतो. दुसऱ्या स्टेजला जर गेला तर तुम्हाला सांगतो खूप प्रयत्न करावे लागतात आणि त्यातूनही कदाचित धोका निर्माण होऊ शकतो. पण तिसऱ्या स्टेजला जर गेला असेल तर कोणी त्यात वाजत वाचत नाही. माझे हात जोडून तुम्हाला विनंती, आज दिवस खूप चांगला आहे, तुम्ही कोणी कंटाळा करू नका. मी अशा प्रकारची तयारी केलेली आहे, एकही गाव, एकही महिला माझ्या तालुक्यातली कॅन्सरची तपासणी झाली नाही अशा प्रकारची एकही महिला राहता कामा नये. तुम्ही त्याला साथ दिली पाहिजे. कुठल्याही कार्यकर्त्यांना माझी विनंती राहील की आपण यामध्ये सहकार्य करा. प्रत्येक गावात मशीन पाठवणार आहेत, काही दोन दोन तीन तीन गावा मिळून असा कॅम्प घेणार आहोत आपण, जसे हिमोग्लोबिनचे केले होते ते. कारण महिलांच्या मध्ये कॅन्सरचं प्रमाण खूप वाढत चाललेलं आहे. आणि हात जोडून विनंती करतो की स्वराचा वाढदिवस हा आज तुम्ही जाताना सगळ्यांच्या डोक्यात एकच ठेवा की आज वाढदिवसाच्या दिवशी आमदार साहेबांनी तुम्हाला सूचना केलेली आहे, तुमच्याकडे मी भीक मागतो. ज्या कुटुंबात असा प्रसंग येतो ना त्या कुटुंबालाच माही, ज्या घरातली आई जाते ना त्या घरालाच आईचं प्रेम कळतंय, सर्वसामान्याला ते कळत नाही. आणि तो कोणावरही प्रसंग येऊ नये यासाठी खऱ्या अर्थाने आज तुम्ही सगळ्यांनी सगळ्यांनी आज मनापासून स्वराला हाच आशीर्वाद द्या की पूर्ण तालुक्याची कॅन्सर मुक्तीची मोहीम आपण मार्च महिना संपल्या संपल्या, कारण माझं अधिवेशन आता पंचवीस तारखेपर्यंत आहे, अधिवेशन संपल्यावर मी तारखा तुम्हाला देणार आहे. तुमच्या कॅम्पला मी स्वतः पण येऊन जाणार आहे, कारण तुमच्या मनातल्या अगोदर हिमोग्लोबिनला तसंच होतं, मी जसं जायला लागलो तशा तुम्ही सगळ्या जमायला लागल्या. आज त्याच्यातून रिझल्ट खूप चांगला झालाय, आपण त्याच्याबरोबर ते सुद्धा तयार करणार आहोत. पण कॅन्सरवर मात करायचे, मुरबाड तालुका हा माझा, माझी एकही भगिनी कॅन्सरची बळी जाता कामा नये हे माझं स्वप्न आहे. ते पूर्ण करण्यासाठी आजच्या वाढदिवसाचा आपण सगळ्यांनी संकल्प करूया. मनापासून तुम्ही सगळ्यांनी आज ठरवा, भीती अजिबात नाही. चुकून एखाद्या माझ्या भगिनीला निदान झालं तर तिने खर्चाची कुठलीही विचारधारा मनात आणू नये, तो सगळा खर्च आम्ही करू, पण तिला वाचू, त्या कुटुंबाला वाचू, त्या मातेला वाचू. हाच खऱ्या अर्थाने विकास एक वेळ राहिला तरी चालेल. आणि मी पाहिलंय विकासाकडे कोणाचं लक्ष नसतंय.
मी निवडणुकीमध्ये पण पाहिले, मुरबाडच्या विकासाला नजर लागावी असा विकास आहे. काय केलं नाही ते तुम्ही सांगा. खूप काही करण्याचा प्रयत्न केला. स्वरा प्रत्येक गावात घराघरांच्या जाऊन सांगायचे, साहेब या गावाला एवढा निधी पाहिजे, या गावाला अशा प्रकारची कामं झाली पाहिजेत. लोक कामाकडे बघत नाहीत, लोक वेगळ्या विचाराकडे बघतात. आणि म्हणून तो विचार आता मी पुन्हा बदलतोय. माझ्या भगिनींचं आरोग्य हे चांगलं राहावं यासाठी आपण टाटा कन्सल्टिंग, त्यांची टाटाची पण टीम असणार आहे, Mumbai Rotary Club, civil hospital, आपलं ग्रामीण रुग्णालय, जिल्हा परिषद अशी टीम तयार करतोय. चार ते पाच मशिनी अख्ख्या तालुक्यामध्ये फिरणार आहे. उलट तुम्ही तारखा बुक करा, स्वरानी त्याचं काम घ्यावं, तिलाही सुद्धा हा चांगला पुण्याचा वाटा, सिंहाचा वाटा मिळेल दिला. आणि मनापासून सगळ्या भगिनींची तपासणी करा, अशा प्रकारची मी तुमच्याकडून आज अपेक्षा व्यक्त करतो. निश्चितपणे स्वरानी हा कार्यक्रम लावत असताना खूप तुम्ही प्रेमाने इथेशी आलेला आहात. इतरही काही असतील तर तुम्ही हक्काने सांगा, तो तुमचा अधिकार आहे. पण ज्या वेळेला कार्यकर्ता घडतो ना, त्या टायमाला त्याची पार्श्वभूमी पण आपण पाहिली पाहिजे. स्वराच्या बाबतीतला सगळ्यात महत्वाचा सचिन त्याला खास करून अपवाद आहे. मनापासून मोकळ्यापणाने काम करून देतोय, कधीही बंधन नाही. माझ्या घरी पाहते किंवा नाही पाहते, त्यांच्या कुटुंबाचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे. स्वराला मोकळ्यापणाने जाऊ देतात आणि गावागावामध्ये जाऊन खऱ्या अर्थाने तुम्हाला जोडण्याचं जे काम होतंय ते मनापासून अभिनंदन करण्यासारखं आहे. तिला मनापासून शुभेच्छा द्यायला मला याच आनंद वाटेल की त्यांनी पुढे जावं. पण निश्चितपणे पुढे जात असताना मागे सुद्धा वळून पाहायची सवय ठेवावी. कधी पुढे जाणाऱ्यांनी मागून कदाचित कधी वार होतो तो आपल्या लक्षात राहत नाही आणि अपघात होतो, तो होऊ नये यासाठी आपण सगळ्यांनी तिच्यावर प्रेम केले ते अजूनही वाढवावं. आज एक शिवरात्रीचा चांगला मुहूर्त आणि चांगल्या मुहूर्ताला तिचा वाढदिवस येणं हा सुद्धा योगायोग आहे. काही पुण्याच्या गोष्टी असतात त्या घडतात आणि आज खऱ्या अर्थाने मला मोह झाला की तुम्ही एवढ्या उपस्थित असल्यामुळं माझ्या मनातलं स्वप्न मी आज तुमच्या समोर ठेवलंय. मी सक्ती करणार आहे, मी कोणालाही सोडणार नाही, प्रत्येक गावात घरोघर जाईल आणि कोणी जर नाही आलं तर मी त्यांच्या घरी जाऊन हातापाया पडेन, पण तपासणी करून घ्या. हा प्रसंग कुठे येऊ नये एवढीच तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. मनापासून तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा स्वरा तुला आशीर्वाद देतोय की तुला कुठेही काही अडचण राहणार नाही. मनापासून तू चांगलं काम करतेस आणि एक विश्वास आणून लोकांच्यात तयार झाले त्याबद्दल सर्वांचं तुमचं मनापासून आभार मानेल. कार्यकर्त्यांना निश्चित सांगेल की चांगल्या कामामध्ये आपण सुद्धा सहभागी व्हा. केवळ राजकारणाकडे बघू नका, राजकारणापेक्षा समाजकारणाकडे जा. दिशा बदला, दिशा बदलल्याशिवाय आपल्याला आपल्या तालुक्याची प्रगती होणार नाही. प्रगती जर करायची असेल तर ज्या भगिनींच्यासाठी आपण लक्ष देण्याची गरज आहे. बऱ्याच वेळेला होतही अशा विचिका, कारण माझ्या खूप मनातल्या ह्या भावना आहेत. आम्ही पुरुष मंडळी जर आजारी पडलं ना तर तुम्ही आमच्या बरोबर दवाखान्यामध्ये येता, हॉस्पिटलला येता. तुम्ही आजारी पडल्या ना, आम्ही काय सांगतो, मला आज मिटिंगला जायचंय, मला टाइम नाही, तू जा जरा जाऊन ये. आम्ही कधीच तुमच्या बरोबर येत नाही. मग तुम्ही काय करता, नाहीच जमणार आज, मग जाऊन बाजून कुठून तरी गोळी कसली तरी घेते क्रोसिनची वगैरे आणि दोन दोन अंगावर काढते. अंगावर काढता काढता हा आपल्याला आजार वाढत जातो. तो होऊ नये. ग्रामीण भागामध्ये आपण लक्ष देण्याची गरज आहे. ती गरज निश्चितपणे एक जिव्हाळा कार्यकर्त्यांचा सुद्धा आपुलकीचा असावा आणि माझ्या भगिनींना साथ देण्याचा असावा. तो स्वराच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सगळ्यांनी संकल्प करूया, कॅन्सर मुक्तीचा तालुका हा मुरबाड तालुका घडावा, तो महाराष्ट्रात घडावा, हीच अपेक्षा आहे. मनापासून तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हाला महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो. देवधर, आपण इथं आलात, पुणे आणि